प्रतकं प्रतकं बाह्ये पदमूल प्रकृती पुरुषितं नानावृंद स्वरूपेण तत्रक्त परभक्तये मणिरेखाव्रत्रम्ये तेजोबिं सदाद्भुतं तत्पूर्ण पद्माख्या त्रिपदा नाम विधि श्रेष्ठ पूर्ण पद तत्र यत्र मणिरत्न विभूषितं तस्मिन् सिंहासने साक्षात् पूर्णपुरुष स्वतः सिद्ध विराजमानोक्ति तदेव पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय देवदत्तात्रयाय नमो नमः. माहूरच्या देवराया,
माहुराच्या देवराया,
माहूरच्या देवराया,
माहुराच्या देवराया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया. माहूरच्या देवराया दंडवत तुझे पाया. माहूर म्हणल्यानंतर सर्व दत्तभक्तांचं श्रद्धास्थान आहे. सर्व दत्तभक्तांचं जीव की प्राण माहूर आहे महाराज. आणि त्या सह्याद्री पर्वतावर आसन घालून बसलेले देव आपल्या भक्तांची वाट बघत आहेत बरं का. अद्यापि सह्याद्री पर्वती देवादिकांचे भार उतरती, अनंत ब्रह्मांडाच्या दैवता धावती अवधूत मूर्ती पहावया. अनंत ब्रह्मांडाचे देवी दैवता अद्याप सह्याद्री पर्वतावर उतरतात आणि उतरल्यानंतर काय करतात? घेता दत्तात्रय दर्शन, सर्व देवाची सामर्थ्य चढे पूर्ण, मग इतरासी होती प्रसन्न वरदान द्यावया ते. मग सगळ्या देवी दैवता दत्तात्रय प्रभू निद्रेला माहूरला येतात आणि त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घेतल्यानंतर त्यांना सामर्थ्य चढते. मग ते आपल्या भक्ताला प्रसन्न होऊन वरदान देतात. म्हणजे मेन डिपो म्हणजे दत्तात्रय प्रभू. असं असणारं सर्व म्हणजे दत्तभक्तांचं स्थान माहूर आहे. त्याला सह्याद्री पर्वत आपण असं म्हणतो. त्याला कोरी भूमी काय म्हणायला हरकत नाही. म्हणून त्या कोऱ्या भूमीमध्ये अवतार दत्तात्रय प्रभूचा झाला आणि त्या सह्याद्री पर्वतावर राज्य करणारा गुरु महाराज त्यांना नमस्कार करून या ठिकाणी कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करतो. दत्ता
प्रभो दत्ता प्रभो दत्ता प्रभो दत्ता
भूतळी जीवाला कर्मलेपे गुंडाळला. संत महात्मे बाळगीर महाराज जसे वारकरी संप्रदायामध्ये जगद्गुरु तुकोबाराया जसे महान संत होऊन गेले, त्याचप्रमाणे आनंद संप्रदायाचे श्री संत बाळगीर महाराज हे सुद्धा एक फार महान संत होऊन गेले. बाळगीर महाराजांचा इतिहास इकडं माहीत नसेल, पण थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करतो मी. कारण बाळगीर महाराज म्हणजे ज्याप्रमाणे साईबाबांचा अवतार झाला तसंच महाराजांचा अवतार झाला. हा परविद्येचा अवतार, अनेक चमत्कार महाराजांचे झाले बाळगीर महाराजांचे. महाराजांनी पाण्याचं तूप केलं. महाराज नांदेडच्या मठामध्ये जेव्हा भंडारा केला त्यावेळेस गोदावरी मातेला पाणी आणलं मागून आणि अक्षरशः त्या पाण्याचं तूप झालं. एवढी संत महात्म्यामध्ये शक्ती असते. आणि महाराजांचा एक भक्त नेहमी महाराजासोबत राहायचा, पार्श्वर नांदेडचे, आणि सोबत राहत असताना महाराजाकडे मठामध्ये राहायचे, पोथी वाचवायचे, अर्थ सांगायचे. आणि योगायोग अचानक ते मृत्यू पावले. मृत्यू पावल्यानंतर सगळं घरच्या घर रडत बसलं होतं. बाळगीर महाराज मठात होते, पार्श्वर जे सावकार असणारे घरी होते. आणि त्यांच्या घरून महाराजांना वार्ता आली की म्हणले असं असं पार्श्वर सावकारांना निधन झालेलं आहे. त्यावेळेस गुरु महाराज उठले, पार्श्वर सावकार कसे जातात म्हणले मला सोडून. ते म्हणले तसं काही झालं नाही माय. म्हणले नाही महाराज, डॉक्टरांनी सांगितलंय, सगळं घर रडत बसलंय, एक तास झालं त्यांना देहांत हो. तेव्हा महाराज उठले आणि महाराज बाळगीर महाराज त्यांच्या घरी गेले. आणि घरी गेल्यानंतर सगळे रडत बसले होते. महाराज जवळ गेले आणि त्या गुरुभक्ताला, त्या गुरुभक्ताच्या डोक्यावरून असा हात फिरवला आणि त्यांच्या कानामध्ये महाराज काय म्हणतात, अरे बाबा अजून आपल्याला पुष्कळ कामं करायचं आहेत, इतके वेळ कसं झोपी गेलात तुम्ही, उठा. असं म्हणल्याबरोबर साक्षात मृत्यू पावलेले सावकार असे अक्षरशः उठून बसले. आणि ते म्हणतात की मी आता कुठे आहे आणि मी कुठं गेलो होतो. तर असा इतिहास संत महात्म्याचा आहे. म्हणून आपल्या भारतामध्ये संत महात्मे खूप झाले आणि याच संत महात्म्याच्या सानिध्याने आपल्याला भगवंतापर्यंत जाता येते, बाकी साधन आपल्याला करता येत नाही.
याच देही घडले देवाचे भजन, आणि ज्ञान नाही कोणी, आणि ज्ञान नाही कोणी. या.